एकदा या पद्धतीने भेंडी बनवली तर नेहमी याच पद्धतीने भेंडी बनवाल, इतकी ही भेंडी बनवण्याची सोपी रेसिपी आहे. त्याचबरोबर भेंडी अगदी चमचमीत आणि चविष्ट तयार होते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बघूया. त्यासाठी इथे मी पावशेर भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला आणखीन भेंडी बनवायची असेल तर तुम्ही इथे अर्धा किलो किंवा 1 किलो भेंडी घेऊ शकता. इथे मी पावशेरच भेंडी घेतलेली आहे. भेंडी आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. भेंडीमधून मी कट केलेली नाही, फक्त भेंडीचे मोठे मोठे तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता इथे एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण, तुम्ही इथे लसूण ठेचून सुद्धा घेऊ शकता. इथे मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे 3 चमचे आपल्याला जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे वाटताना मी त्यामध्ये लसूण घातला होता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर धनेजिरेची पूड घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळे मसाले आपल्याला याच वेळी भेंडीमध्ये घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तुमच्या घरी जे तेल अवेलेबल आहे ते तुम्ही इथे घालू शकता. मी इथे मोठ्या चमच्याचा वापर केलेला आहे म्हणून मी 1 चमचा तेल सांगितलं. जर तुम्ही पोहे खाण्याचा चमचा वापरत असाल तर त्या चमच्याने 3 चमचे तेल घ्यायचं आहे किंवा इथे तुम्ही तेलाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळे मसाले इथे अशा प्रकारे भेंडीला आपल्याला लावून घ्यायचे आहेत. मसाल्याने भेंडीला मी छान कोट करून घेतलेला आहे. आता भेंडी आपण फोडणीला घालूया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपण आधी पण घातलं होतं, त्यामुळे इथे तेलाचा कमी वापर करा. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. जिरे आणि कढीपत्ता छान फुलल्यानंतर यामध्ये भेंडी घालायची आहे. आता यावेळी यामध्ये काहीही घालायचं नाही, कारण सगळं आपण आधीच घातलेलं आहे. कुठलाच मसाला किंवा मीठ आपल्याला ॲड करायचं नाही, कारण आपण मीठ आणि मसाले सगळे आधीच ॲड केलेले आहेत. आता भेंडी आपल्याला हाय फ्लेमवरती मिनिटभर परतवून घ्यायची आहे. सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची आहे, नंतर झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची. आता सुरुवातीला 1 मिनटं मी हाय फ्लेमवरती भेंडी परतवून घेतलेली आहे, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे किंवा मीडियम आणि झाकण ठेवून आपल्याला भेंडी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर भेंडी आपल्याला परत एकदा हलवून घ्यायची आहे, म्हणजे खाली भेंडी चिटकणार नाही. आता परत एकदा व्यवस्थित भेंडी आपल्याला हलवून घ्यायची आहे. परत एकदा भेंडी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अजून भेंडी शिजलेली नाही, त्यामुळे यावरती झाकण ठेवून भेंडी आपल्याला आता शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. आता इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल.
मधून मधून भेंडी हलवून घ्यायची आहे, म्हणजे भेंडी व्यवस्थित शिजेल आणि ती खाली लागणार नाही. इथे मस्त अशी चमचमीत भेंडी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. भेंडीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ही रेसिपी अगदी झटपट बनून तयार होते. इथे तुम्ही बघू शकाल भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे आणि भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. अगदी मस्त अशी चमचमीत भेंडी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा भेंडी मसाला बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने एकदा भेंडी मसाला नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.